तर मी सगळं ते सोशल मीडियावर पण वाचलं. मला तर असं वाटतं की पोलिसांनी कसून चौकशी केली पाहिजे. ज्या पद्धतीनं तो प्रसंग घडलेला आहे हा भूषणावह नाही आणि ती जर हत्या असेल तर त्याच्यावर कठोर म्हणजे कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे की या पूर्ण परिसरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पुन्हा अशा पद्धतीनं हुंड्यासाठी किंवा पैशासाठी हत्या करण्याचं धाडस कोण करणार नाही. राजकारणामध्ये यायचं, नेतेगिरी करायची आणि नेतेगिरी करून अशा पद्धतीचा अन्याय आणि अशा पद्धतीची निगृण हत्या करायची याचं समर्थन कोणीही करणार नाही. स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील पोलिसांना निर्देश दिलेले आहेत की गुन्हेगार कुठच्याही परिस्थितीमध्ये सुटता कामा नये, त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अशा पद्धतीचं विकृत कृत्य भविष्यामध्ये कुठच्या कुटुंबाकडनं घडणार नाही ही देखील दहशत बसली पाहिजे, अशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे. या मताशी आम्ही सहमत आहोत आणि अशीच कारवाई करावी ही आमची भूमिका आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.